माझे मुलं कसे पळत चाललेत पुढं.
भैया, मला चला भैया, मला माहिती आहे कसं चढायचं.
हे हा माझा एक भाऊ आहे, एक मुलगी माझी, मुलगा. हा माझा भाऊ आहे मधला. हे बघा, मोबाईलमधला रिचार्ज संपलाय माझ्या. माझी मुलगी रिचार्ज भरती आहे. चला, आता रिचार्ज भरून झालाय, आता चाललो आम्ही. चला, आता आपण आलोय, आता आपण रिक्षा पकडू. बस चार नंबरचं मार्केट बघा. हा? आम्ही आलो आता माझ्या भावाच्या घरी. बघा, बासा बसलाय माझा भाव, माझे दोन पोरं. बघा, माझी मावशी बाहेर बसली. बघा, ही एक माझी भाशी. बघा, आमची वहिनी चाय आणती. बघा, आमची वहिनी पहिलंच लाजायला लागली. बघा, आम्ही चाय पितो. या सगळे चाय प्यायला.
बंजारा कॉलनीत होतो.
बघा यांची मस्ती तिघांची.
बसला ना तोच आहे.
ये ना काका मध्ये ये. बघा माझी मावशी.
हाय करा.
बघा, पहिलाच पदर घेतलाय.
नाही बोलता.
अरे, आपला नाही.
काका, माझं लग्न आहे पुढच्या वर्षी, पंक्तीचा खर्च दे. किती? बाकी काय नाही, 1 लाख रुपये बस. एक किडनी तू.
त्यांनाच गिऱ्हाईक बघा.
तुला आता कोण नाही घेणार.
चला, मुलं गेलेत आता गार्डनला फिरवायला. तुम्हाला माझ्या भावजाईची रेसिपी दाखवते. माझी भावजी बनवते सिंधी कढी. बघा, साहित्य काय काय घेतलंय. हे बघा, शिंदी कढी बनवण्यासाठी बटाटे घेतलेत, भेंडी, गवार, शेवगा शेंगा, बेसन पीठ, चिंचाचं आगळ, तेल, लाल तिखट, हळद, कढीपत्ता, टमाटे आणि मीठ. चला, आता आपण रेसिपी बघू. हे बघा, तेल टाकलंय आता, 3 चम्मच तेल टाकलंय.
हे बघा, बेसन पीठ घेतलंय भाजून. तेलामध्ये आता बेसन पीठ टाकलंय. आता आपण चांगलं लालसर होईस्तोवर भाजणार आहे. हे बघा, आता बेसन पीठ पूर्ण लाल झालंय. अजून 10 मिनिटं याला परतून घेऊ. एक ग्लास पाणी टाकून घेतलं. पाणी टाकून आपण 5 मिनिटं शिजून घेऊ. लाल तिखट टाकले बघा, हळद, लाल तिखट चांगलं मिक्स करून घेऊ. बघा, पाणी टाकलंय, 2 ग्लास पाणी टाकलंय. 4 ग्लास पाणी टाकलंय. तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. आमच्या घरात 8 जण खाणार आहे, त्या हिशोबाने आम्ही पाणी घेतलंय. भाज्या टाकून घेऊ. भेंडी टाकली, बटाटे टाकले. आम्ही 2 बटाटे घेतले होते, गवार आणि शेवग्या शेंगा. हे बघा, टमाटे घेतले 2 बारीक चिरून, चांगलं मिक्स करून घेऊ. त्याचा आगळ टाकून घेतलंय, चवीनुसार मीठ टाकलंय. हे बघा, 1 चम्मच साखर टाकून घेतली. चला, आता आपली कढी पण शिजते. एक साईडला भात पण लावलाय आपण. आता 10 मिनिटांनी कढी बघू आपली उकळी आल्याच्या नंतर. हे बघा, आता कशी उकळी आली आपल्या शिंदी कढीला. अजून 5 मिनिटं आपण शिजून घेऊ आणि उतरून घेऊ. माझ्या भाऊजाईने एक नंबर शिंदी कढी बनवली. तुम्ही पण रेसिपी करून बघा माझ्या भाऊजाईची, खाऊन बघा, मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, आता आम्ही पण जेवायला बसलोय. एक नंबर शिंदी कढी झाली. आता जेवून 5 मिनिटात भेटते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला माझ्या भावाच्या घरी आलेला, मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.